राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारमंच महाराष्ट्र राज्य आरोग्य विभाग अंतर्गत तालुक्यातील प्रथम क्रमांक मिळालेल्या जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा सुरवाडी येथे भव्य रक्तगट तपासणी शिबीर उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाला आरोग्य सभापती तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारमंच महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अमर वानखडे, आरोग्य विभाग प्रमुख प्रमोद भाऊ बोराळकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवती विचार मंच उपाध्यक्षा तथा सरपंच सुरवाडी सौ मोनिका बोराळकर, डॉक्टर महेंद्र अंबुलकर, रोशन ठाकरे, कुणाल राऊत, श्रीकांत राऊत, दिनेश वानखडे, मुख्याध्यापक दलवीर व्यास सर, संध्या जामकर, शुभांगी झटाले, प्रगती मेहरे, सविता कठाणे व दोन्ही शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते.
महोत्सवाचं आपण औचित्य साधून आज आपल्या शाळेमध्ये आपण भव्य रक्तगट तपासणी शिबीर आपण इथे आयोजित केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय श्री डॉक्टर महेंद्र अंबुलकरजी, हे मातोश्री क्लिनिकल लॅबचे प्रमुख आहेत. त्यानंतर श्री अमरजी वानखडे, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारमंच, तसेच आरोग्य सचिव समिती सभापती, मदर पटेल TIWSA उपस्थित झाले आहे. त्यांना विनंती करते की कृपया आपलं स्थान स्वीकारावे. त्याप्रमाणे श्री प्रमोदराव
तपासणी म्हणजे तुमचं रक्तगट. तुम्हाला माहिती आहे का रक्तगट काय? सगळ्यांचं रक्त वेगवेगळं असते. कोणाचं लाल असते, कोणाचं पांढरं असते, कोणाचं निळं असते. नाही, मला असं वाटतं लाल असते एखाद्याचं, एखाद्याचं निळा असते, एखाद्याचं गुलाबी असते. असं असते का? सगळ्यांचं कसं असतं? हा, मग ते आपण ते आज पाहणार आहे की नेमकं त्याच्यात काय कसं आहे.
कारण की भाषण मी देत नाही. आम्हाला भाषण देण्यात आता आमच्या मंडळीचे एक वेळा थोडंफार शिकून राहतो, पण ते हळूहळू येईल आता. तर आज जो आपण रक्तगट तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, आम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंचाच्या माध्यमातून त्यांनी स्पेशली फोन केला की बुवा आम्हाला असं शिबिर घ्यायचं आहे, तर त्यांनी सांगितलं दोन.